पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी कारवारच्या काली नदी पुलाजवळ आणि सुपा गणेशगुडी येथे आता पाण्याच्या वर उड्डाण घेणार आहे विमान. उडान योजनेअंतर्गत वॉटर एरोडोम उभारण्यासाठी केंद्र सरकार UDAN 5.5 योजनेखाली पुढे सरसावलं असून कर्नाटकातील 7 ठिकाणांची निवड करण्यात आली आहे. त्यात उत्तर कन्नड जिल्ह्याचाही समावेश आहे. पाण्यावर विमानांना टेक ऑफ आणि लँडिंग करण्यासाठी निश्चित जागा ओळखून विमानतळ उभारलं जाणार आहे. याला वॉटर एरोडोम म्हणतात. साधारणतः मोठ्या नद्या, धरणांचे बॅकवॉटर आणि किनारपट्टी भागामध्ये असे एरोडोम तयार केले जातात. UDAN 5.5 योजनेअंतर्गत वॉटर एरोडोमसाठी टेंडर प्रक्रिया सुरू झाली आहे. कर्नाटकातील 7 ठिकाणांपैकी कबिनी आणि मंगळूर येथे कंपन्या पुढे आलेल्या आहेत, तर इतर ठिकाणी प्रक्रिया सुरू आहेत. उत्तर कन्नड जिल्ह्यातील पर्यटन अलीकडच्या काळात थोडं मंदावलेलं असताना केंद्र सरकारने एरोडोमला परवानगी दिली आहे. ही आशादायक घडामोड मानली जाते आहे. यामुळे नद्यातील सुंदर दृश्यांचा आनंद घेता घेता पर्यटनाला चालना मिळणार आहे. काली नदीमध्ये 2 एरोडोम उभारले जाणार असून त्यामुळे काली नदीच्या बॅकवॉटर भागामध्ये पर्यटनाला मोठी चालना मिळेल. आधीच काली नदीतील धरण पर्यटन आणि रिव्हर राफ्टिंग लोकप्रिय आहेत. आता एरोडोम उभारणीमुळे सोयीसुविधा आणखी वाढतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. Nikhil Asukar, KMM Marathi, Ramnagar.